अध्यक्ष महाराज, एक चुकीची माहिती पटलावर सन्माननीय टोपे साहेबांच्या कडून या ठिकाणी जाते, ती मी आपल्याला विनंती करतो की आपण ती सुधारावी. अध्यक्ष महाराज, आत्ता ज्या एक रुपयाच्या पीक विमा योजनेच्या संदर्भात ते बोलले आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आठ हजार रुपये आठ हजार कोटी रुपये हे राज्य आणि केंद्र सरकारने मिळून एक रुपयाची पीक विमा योजना दिली आणि त्यामध्ये कंपनीचाच फायदा झाला. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला कालही सदनात सांगितलं, आजही परत सांगतो की आत्तापर्यंत मागचे पस्तीसशे कोटी, मागचे बत्तीसशे कोटी आणि आत्ताचे चार हजार कोटी रुपये परवा दिवशी या ठिकाणी पीक विमा कंपनीने उर्वरित सगळ्यांना म्हणजे सात हजार दोनशे कोटी रुपये आतापर्यंत मिळाले, ते अंतिम नाहीत. आठ हजार कोटी रुपयाच्या पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त काहीशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांना यावेळेस मागच्या तेवीस चोवीसच्या खरीपच्या विम्याच्या संदर्भामध्ये, त्यामुळे कंपनीला यावेळेस फायदा नाही. ते जे सांगतायत की वीस टक्के फायदा ठेवावा लागतो असं नाही. ऐंशी एकशे दहाचा जो आपण निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये एकशे दहा टक्क्याच्या पुढे जर नुकसान झालं तर राज्य सरकारने भरायचं आणि ऐंशी टक्क्याच्या आत जर उत्पन्न झालं तर वीस टक्के राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला परत द्यायचे आणि वीस टक्केच फक्त त्यांनी फायदा ठेवायचा, पण नुकसान झाल्यावर मात्र फायदा नाही. हे एक मुद्दा तुम्ही जे चुकीचा सांगितलं त्याच्याने संभ्रम नको आणि पुन्हा यावर राजकारण वेगळं नको. अध्यक्ष महाराज, त्यांनी सांगितलं की आंबिया बहारची तारखा आणि त्या तारखेप्रमाणे. अध्यक्ष महाराज, पीक विम्याचा कायदा, पीक विम्याच्या कायद्यामध्ये स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की पीक विमा एखाद्या शेतकऱ्याला जर मंजूर झाला तर मंजूर झालेल्या दिवसापासून पंधरा दिवसाच्या आत त्या पीक विमा लाभार्थी शेतकऱ्याला त्याच्या खात्यावरती पैसे गेले पाहिजेत. जर पैशाला वेळ झाला तर त्या ठिकाणी व्याजासहित त्या ठिकाणी परतावा करावा लागेल. हा कायदाच आहे, त्याच्यामुळे वेगळं काही नाही. आणि जर असं पाळलं नाही, जर असं पाळलं गेलं नाही तर त्या पीक विम्यावर कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा यात तरतूद आहे. अध्यक्ष महाराज, दुसरा प्रश्न यांनी एक एक मिनिट. अध्यक्ष महाराज, दुसरा प्रश्न आपण स्पेसिफिक कुठं लेट झालंय हे जर सांगितलं त्या बाबतीत स्पेसिफिक जर जिथं जिथं लेट झालंय, आपण जालन्यात सांगितलं जिथं लेट झालंय त्याचे कारण शोधून जर त्याच्यात पीक विमा कंपनी दोषी असतील तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल. अध्यक्ष महाराज, दुसरा विषय त्यांनी सांगितलं की क्लायमेट सेंटरचा. ऑलरेडी आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सर्वच महाराष्ट्राच्या मंडळावरती क्लायमेट सेंटर आहे. एक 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 आता विलेज वाईज करण्याच्या बाबतीमध्ये यावर्षी आपण दहा हजार गावावरती मदत पुनर्वसन विभाग, केंद्र सरकार आणि कृषी विभाग ह्या तिन्ही मिळून दहा हजार गावं ॲडिशनल यावर्षी क्लायमेटच्या बाबतीमध्ये करायचं ठरवलेलं आहे. आता मधल्या काळात तीन चार महिन्याचा इलेक्शनचा टाइम गेल्यामुळं याला मूर्त रूप येऊ शकलं नाही, पण दहा हजार महाराष्ट्रातली गावं ही क्लायमेट सेंटरने नवीन जोडले जाणार आहेत. अध्यक्ष महाराज, आपण चौ तिसरा प्रश्न विचारला की उंबरठा उत्पन्नाच्या संदर्भामध्ये. अध्यक्ष महाराज, दहा वर्षातले सात दहा वर्षातले खरीप आणि रब्बी हंगामातले सर्वात चांगले सात वर्ष उत्पन्नाचे आणि त्या उत्पन्नाचं ॲव्हरेज काढून या ठिकाणी पीक विम्याचं तूट घट हे सगळं काढलं जातं आणि त्याच्यावरती विमा निश्चित केला जातो. आपण जे या ठिकाणी सांगताय की हे उंबरठा उत्पन्न आपण जे काही जे काही नियम आहेत ते बदलून सरासरी सगळं करावं, या बाबतीमध्ये अध्यक्ष महाराज अनेक वर्ष यापूर्वी असं होतं, पण त्याच्यानंतर ह्या एक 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 गोष्टी बदलत गेल्या आणि पीक विमा कंपन्यांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला योग्य न्याय मिळावा हा खरा विषय आहे. मुद्दा हा जळगाव जिल्ह्यातल्या केळी आंबा बहारच्या केळी पिकाच्या विम्याच्या संदर्भातला अध्यक्ष महाराज मी आपल्याला सांगतो की इथं उशीर का झाला, का या ठिकाणी काय झालं, तर अध्यक्ष महाराज याच्या चार चौकशा दोन केंद्र सरकारचे निर्देश आणि राज्य सरकारने दोन वेळेस निर्देश दिल्यानंतर पीक विमा कंपनीने प्रत्यक्ष पाहण तिथं तपासण्या सुद्धा केल्या. पंचेचाळीस अर्जाच्या तपासण्या केल्यानंतर ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या त्यावेळेस एम आर सॅटनी त्याच्या कक्षेत त्या काळातील इमेजेस येत नसल्या कारणाने त्यांनी नासाकडनं इमेजेस विकत घेतल्यात. अध्यक्ष महाराज आता आदरणीय जयंत पाटील साहेबांनी उपस्थित नाहीत आता ते, पण त्यांनी उपस्थित केलं आपल्याच मतदारसंघातलं की पाच वर्षाचे इमेजेस आपल्या मतदारसंघातले या ठिकाणी काढावे. तर अशा पद्धतीचे आपण सांगताय की नंतर लक्षात येईल का, आता तशी व्यवस्था आता या क्षणाला सुद्धा आपल्या पृथ्वी तलावर अनेक असे सॅटेलाइट आहेत की जे इमेजेस घेत आहेत आणि त्या इमेजेस आपल्याला एक दोन वर्षांनी नंतर सुद्धा मिळू शकतात. ही टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे आधुनिकता ही जशी अनेक वेळेला नव्याण्णव टक्के फायदेशीर ठरते, पण ज्यावेळेस शेतकरी जमिनीवरती शेती करतो त्यावेळेस ही आधुनिकता ही त्याच्या फायद्याची ठरते का नुकसानीची ठरते. तर आता आपण इथं पाहिलं तर या ठिकाणी जे सॅटेलाइट इमेजेस आलेले आहेत ते नासाकडून आणलेले आहेत. त्याच्यामुळे आता या सॅटेलाइट इमेजेसला आपण कसं डिनाय करायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. म्हणून या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना पीक विमा नाकारण्यात आलेला आहे. आणि त्यांनी पीक विम्याच्या कायद्यामध्ये अध्यक्ष महाराज पीक विमा मंजूर झाला, पैसे देणं पंधरा दिवसाच्या आत देणं, उशीर झाला तर व्याजासहित देणं. एक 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 भाषण करत नाहीये, भाषण करत नाहीये जाधव साहेब, त्यांनी उपस्थित केलेले उत्तर सांगतोय.
भा- त्यांच्यानंतर येतो भास्करराव.
अध्यक्ष महाराज पंधरा दिवसात देणं कायदा आहे, पण याच्यात पंधरा दिवसाच्या वर जर गेलं दिलंच नाही आणि नाकारला तर कारणासहित नाकारावा लागतो आणि त्या व्यक्तिगत शेतकऱ्याला कळवावं लागतं, हा कायदा आहे. त्याच्यामुळे यात सर्वांना व्यक्तिगत कळवलेला आहे. विचाराधीन.
अध्यक्ष महोदय, मला माहित आहे पण आपण लगेच म्हणणार झालं म्हणून. कोकणामध्ये जी मुदत असते ती महाराष्ट्रातल्या इतर भागाला फळझाडांकरता म्हणून विमा उतरण्याकरता किंवा विमा क्लेम होण्याकरता म्हणून मुदतीमध्ये जो फरक आहे तो फरक सारखा करणार का एक. आणि कोकणामध्ये सकाळ सकाळ ढगाळ वातावरण आल्यामुळे आंबा मोठ्या प्रमाणामध्ये गळून पडतो, तो सुद्धा विमा योजनेअंतर्गत घेणार काय दोन. ते दहा सेकंद फक्त राहिलेत.
मंत्री महोदय, एकच मिनिट. मंत्री, मी थोडासा वेळ वाढवणार. पृथ्वीराज चव्हाण साहेबांना एक विचारायचं बोलते.
अध्यक्ष महोदय.